बाई, आता आमच्याकडे उद्योग करायला काय नाही, तर आम्ही परत आलेलो आहे आयशा Villa बघायला. हे आमच्या मागे मागे या. या, इथं बघू शकता. या, तुम्ही विचार करत असाल, आज आम्ही आयशा Villaचा एकदम डीप मध्ये व्हिडिओ बनवणार आहोत.
Rolls Royce, Rolls Royce.
Rolls Royce आहे. बघू शकता तुम्ही इंजन. मला लाईफ लाईफमध्ये कधी इंजन बघायला नसेल भेटलं. भूत बीत काय नसतात, अंधश्रद्धा आहे सगळी असं मला वाटतंय. बघू आपण या. ती गादी, गादीचं खूप विशेष अशी माहिती आहे भाई. कोणी व्हिडिओमध्ये काही ज्ञान देऊ नका मला की असं होईल तसं होईल. त्याची हिस्ट्री लय जुनी, आम्ही लहानपण इथंच काढलंय. आता सगळ्यांची भीती घालवण्यासाठी इथं आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. आम्ही असं रिअलमध्ये तर कधी रेंज रोवर Rolls रॉयसला हात नाही लावलं.
Rolls Royce.
आम्ही इथं येऊन या इकडं त्या गाडीमधून बघा, त्या अर्धी वाटतं ह्या या पोरांनी लावले आमच्या इथे. हे बघू शकता तुम्ही भाई, कसला पॉश गाडी होती, पण त्या गोवा भूताच्या नावाखाली त्या गाडीची पण वाट लावलेली आहे. या इकडे टायर दाखवतो तुम्हाला, रेंज रोल्स रॉयसचे टायर दाखवतो. येऊ शकता तुम्ही इकडे टायर बघायला. इथं रोज रोज लोक थांबतात इथं गाडी बघायला. ही एवढी अफवा पसरली या गोष्टीची की इथं भूत आहे, इथं भूत आहे. या आज तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला युट्यूबला बघायला भेटेल.
चला त्या भूत शोधू आपण, चला.
तुम्ही युट्यूबला पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला एक पण एक गोष्ट दाखवतो जर खरंच भूत आहे का नाही. मला आज आम्ही प्रूफ करून दाखवणार की इथं भूत घेतं काय नाही आहे, ती फक्त अफवा आहे. तुम्ही बघू शकता रेंज रोवर रोल्स रॉयलचं कसं असतं आतमधनं इथं बघा. आणि हा ह्याच्याकडे दाखवा, हा मेन आमच्यातला पॉवरफुल माणूस आहे जो भूताला मानत नाही. <laughs> ए, काहीतरी गेलं, काहीतरी गेलं बाई, इकडं काहीतरी आहे रात्री. आणि आम्ही आता दिवसाचा व्हिडिओ काढतो कारण आमची पहिलीच फाटली आहे. इथं बघू शकता तुम्ही, इथं प्यायला बियायला लोक बसतात निवांत. तुम्हाला वाटत असेल इथं भूत बीत आहे, पण असं काय नाहीये. इकडे दारू बिरू प्यायला लोक बसलेले असतात. अंधार पडलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा असेल तर हे बघा, हे कपाट, हे कपाट तुम्ही बघू शकता. या कपाटामध्ये अं, सगळ्या कपडे बपडे ठेवायचे पहिले. ही खूप जुनी गोष्ट आहे जी तुम्हाला इंस्टाला रीलवर वगैरे व्हायरल होतात. हे बाथरूम बघा, जुन्या काळाचं असं बाथरूम होतं. ह्या एक जुना व्हिडिओ, ह्याच्यामुळं खूप साऱ्या लोकांना असं मनात भावना आहेत की इथं भूत होतं आणि ह्याची लय जुनी स्टोरी आहे. ए, तुझं रक्त उडलं वाटतं, इकडे बॅट दाखव, रक्त उडलं, काहीतरी उडलं. अरे नाही, रक्त नाही ते पावसाचं पाणी आहे. <laughs> काय घाबरू नका तुम्ही, या म्हणजे मागे या. आज आपण आयशा Villa पूर्ण बघून दाखवणार आहे व्हायरल करून. मुंबईचे सगळे लोक इकडे येऊन थांबतात दररोज. इकडे येतात आणि चहाची टपरी टाकली तर तो करोडपती होऊ शकतो. एवढी लोक तुम्ही चहा प्यायला इथं भूताचा वाडा बघायला थांबतात. एक वाडा झपाटलेला.
आणि हे आहे आयशा विलाचं सत्य तुम्ही बघू शकता. या आयशा विलामध्ये काय काय हालत आहे इकडे. आयशा विलाची एवढी डेंजर हालत झालेली आहे की आता आयशाला पण इथं राहायला लाज वाटत असेल, की आयशा पण म्हणत असेल माझ्या विलाचं काय हाल आहे.
प्रॉपर्टी काढून राहिली.
आयशा विलात ना, आयशाच्या ह्या प्रॉपर्टीची तुम्ही जी हालत केलेली आहे, जर आयशा ऐकत असेल माझं तर आयशा मॅडम सॉरी तुम्हाला.
आयुष्य चढा काढून नेले पाहिजे.
पण हा पंखा, पंख्याला अजूनपर्यंत कोणी हात लावलेला नाहीये, त्यामुळं आयुष्याचा दबदबा अजून पण इथंच आहे.
शलका शलका मला काढून न्यायला बाकी.
आणि मला अजून काही दाखवायचं, या इकडे या. हीच ते बाथरूम बघू शकता. अरे इथं हागलं कसं काय? इथं आयशा Villa म्हणतो कुणीतरी त्याने अख्खा व्हिडिओ मध्ये दाखवलं. मेन मेन इकडे थांबा, कोणी पुढे जाऊन कसं दाखवते ना आपल्याला, हळूहळू दबकत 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 बघू शकता.
अख्खा व्हिडिओ स्क्रॅप मध्ये जाणार आहे. तसं नाही, तसं नाही. हेच ते बाथरूम जिथं आयशा
हा बेड अजूनपर्यंत कोणी गायब केलेला नाहीये, फक्त आणि फक्त आयशा विलाच्या भूतामुळं ह्या बेडला कोणी हात लावला नाहीये. खास तो बेड आहे जुन्या जमान्यातला,
बेडमधल्या सगळ्या वस्तू
हा लोखंड बाहेर निघू नाही शकलं त्यामुळे ते वाचलेलं आहे.
बाई, साईडचे प्लायवूड पण काढून
पण आता या व्हिडिओ मध्ये बघून येऊन कोणी हे चोरू नका भाई, तुम्हाला सांगतोय स्वयं. हे मेन हे तुम्हाला मी खास याची स्टोरी सांगतो.
पंखा वाकडा झालाय बाई. हे पण कोणतरी लटकल्यात पोरं त्यांनी वाकडं केलं आता मग तडके वाटले.
हे हे जे आहे ना हे भूत, हे भूतामुळे नाही झालेलं, हे कोणीतरी चोरून नेण्यासाठी पकडे पकडे वाढलेले आहेत.
तसं नाही रे, पोरांनी भीती वाटत म्हणून वाकडं बिकडं करून ठेवलं तर भूताने वाकडं केलं पोरांना वैताग.
मग हे भाई हे सगळं कोणीतरी. आणि पाईपलाईन बघा, नवीन पाईपलाईन आहे, एवढ्या वर्षाची पाईपलाईन बघू नका. संडासाची हाय कसली संडास कशाची आहे मग?
संडासाची नाही ती.
तुम्ही या, तुम्ही मस्करीत घेऊ नका. ह्या आयशा विलामध्ये काय भूत नाही.
संडासाची
आज आम्ही बोर झालतो तर आम्ही आयशा Villa फिरायला आलो. हे बघा, हे इथं लोक दारू सिगरेट पत्ते खेळायला बसतात. तर हा व्हिडिओ कोणापाशी पोचला तर इथनं पुढे पत्ते घेऊ नका. आयशाला खूप वाईट वाटतं आयशाला की तिच्या विलामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात आहे आणि लोक त्यांना घाबरतात आहे. ऍक्च्युअल मध्ये आयशा विलाचं हे बाथरूम आहे,
Bedroom master master
master bedroom होतं हे, पण मास्टरच राहिले, बेडरूम गायब झाले ह्याच्यात. तुम्ही बघू शकता लांब लांब लोक या विलाला का बघायला येतात हेच मला समजत नाहीये. आयशा इथं राहत नाही आता, आयशा गेलेले आहेत कुठेतरी फिरायला. आणि ह्या साईडला उषा बघा, दाखवू मेन ह्या उषा बघा तुम्ही, ह्या उशांवर खूप काही झालेलं आहे.
आयुष्यात असं जीवन आयुष्य असं जीवन.
म्हणजे ही भांडी बघू शकता तुम्ही. आता या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला भांडी दिसली तर भांडी चोरा येऊ नका तुम्ही, भांडी बिंडी चोरा चोरी करू नका.
बेड पडले बघ, सगळं लोकांनीच केलं.
आणि आता तुम्हाला समजलं असेल की आयशा विलामध्ये असं काही बघण्यासारखं नाहीये ना घाबरण्यासारखं आहे.
कोणी काय करायला नाही. असे शाळेत होते
हे बघा, हे ट्रू लव्ह वाले आपले जे आहेत, ज्यांचं खरं प्रेम आहे, त्यांनी भिंतीवर चित्र पण कोरलेलं आहे.
शिवम आणि
स्त्री मी येत आहे इथं लव लवचं चिन्ह दाखव भाई.
नाही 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 थांब. एक एकतर्फी वाली असते ती, ती नावं लिहिणारी एकतर्फी वाली.
हे असं असं लव आहे.
शिव आणि सौम्या.
आयशा Villaचं शिवानी सौम्या आओ स्त्री कल आना.
ती एकतर्फी वाली. शिवम आणि सौम्या नक्कीच एकतर्फी वाली.
हे बघा, हे पिक्चरमुळे असं फेमस होतं.
हे बघ, पीसीसी ओ बावीस दोन हजार.
आओ स्त्री काय स्त्री कल आना, या सगळ्या गोष्टी नकली आहेत. आणि खरंच आयशा विलामध्ये आयशा राहत नाही सध्या. तर कुणीही येऊन इकडं चार वेळा
बाहेर गेली स्टे करायला.
तिला आमच्या कंपनीकडनं स्टे दिलेला आहे.
आम्ही रिसॉर्ट दिलाय.
जर तुम्ही आम्हाला आता शिव्या घालू नका ह्याच्यामध्ये की यार असं नाही, खरंच तिथं काहीतरी आहे, खरंच भुताडकी हे ते, तर असं काय नाही आहे भाई. ही सगळी अंधश्रद्धा आहे. माझा मोबाईल पांढरा पांढरा पडायला लागलेला भाई, काय तर शॉर्ट झालेला आहे, मला बघू दे.
करायचं करायचं का शॉप? अरे हॉरर प्लेसला पटे तो पटे नाव बी ना घटे.
आता तुम्हाला वाटत असेल आम्ही घाबरत घाबरतोय म्हणून आम्ही दिवसा आलोय, पण मी आम्ही रात्रीचं पण आलो असतो, पण हा भाऊ दिसत नाही, त्याच्यानी जास्त फाटते आमचे.
आम्ही लय घाबरतोय. आम्ही एवढं ना, आम्ही लय घाबरतो म्हणून. आणि थांबले.
आज हॅलोजन लाईट घेऊन या सगळे.
ते बाकीच्यांना घाबरण्यापेक्षा यालाच जास्त घाबरत.
आज
आम्ही आयुष्याला घाबरत नाहीये.
भूतापेक्षा यालाच घाबरलो तर आम्ही काय
मेन म्हणजे हाच भावडे आमच्या आमच्यामध्ये दिसत नाही, त्याची आमच्या अर्धी फाटते म्हणून आम्ही दिवसा येतोय. तुम्ही बघू शकता भाई आयशा विलाच्या तिकडे.
नकाला त्यांनाच.
तर तुम्हाला बाल्कनी, मेन बाल्कनी राहिली आहे, तुम्हाला बाल्कनी पण दाखवतो आयशा विलाची.
हे लागेल तिकडे काहीतरी नको.
आयशा विलाची इकडं सांडासं बिंडासं करून गेलेत लोक. आयशा विलाला घाबरायचं सोडलं ना, हागून जात होते, काय राहिलं नाही तर.
प्रॉपर्टी बरोबर.
हे बघा, हे आहे बाल्कनी आयशा विलाची आणि आयशा विलाच्या मागच्या साईडला असं वातावरण आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा यूट्यूबवर भेटून जाईल, इन्स्टावर पण भेटून जाईल. तुम्हाला खरंच आयशा Villa आतनं बघायचं असेल तर आमचा व्हिडिओ नक्कीच बघा.
आयशा Villa नाव बरोबर आता आपण कितीतरी विलाला नाव देतो.
तुम्हाला जर आतनं आयशा
काहीतरी स्टोरी नका बोलू.
तुम्हाला आयशा Villa जर आतनं बघायचं असेल तर आमचा व्हिडिओ बघा, तुम्हाला आतनं बाहेरनं सगळीकडनं आयशा Villa दिसेल.
फेक नाही,
आणि या असा आयशा Villa आहे. आता परत एकदा बाहेर घेऊन जातो.
रूमर्स पसरू नका तुम्ही.
तुम्ही खोट्या खोट्या बातमी पसरू नका की याच्यामुळे हे होतं, त्याच्यामुळे ते होतं, ते हे होतं.
अरे आम्ही रुमर्स नाही पसरवते भाऊ.
खूप चांगला विला होता हा, पण भूताच्या कमीमुळं ही प्रॉपर्टी आता सेल होत नसेल. ज्याची पण प्रॉपर्टी असेल त्यांना प्रॉब्लेम होतोय.
अरे बाबा, मा माझ्या नाव करा, मी विकून दाखवतो.
आता याला रिडेव्हलप करून आयशा विलाचं नाव परत तयार करायचं.
ती गाडी बिडी काढली, सगळं केलं ना, रंग चकाचक केला ना, तुला कळणार पण नाही आईच्या Villa होता.
आवाज आला ढम ढम. या कुंड्या बिंड्या बघू शकता तुम्ही. या असं आयशा Villa बाहेर नाही. तुम्हाला रेंज रोवरचं इंजन दाखवतो मी.
कसं होतं
टायर तर तुम्ही बघितलं, Rolls Royce Rolls Royce sorry sorry गडबड होती.
Range Rover
हा लोबो दाखवा, हा लोबो कधीचा आहे?
आर आरच बदलला, डायरेक्ट ब्रँडच बदलला.
एक नाईन्टीन एटी दोन हजार एक्केचाळीस फ्युचरमधनं गाडी आलेली आहे. दोन हजार एक्केचाळीसची गाडी.
प्रोटेक्टेड बाय
या गाडी जसं तुम्ही बघू शकता, थांबा, हे
नाही बोलत.
नाही खुलत.
खुलत नाहीये.
बाई जाऊन दे.
की भिजून भिजून जाम दिले.
आयशाने तिची चावी बंद करून टाकून दिलेली आहे. आयशा मॅडम, तुम्ही आलेच विलाव कधी साठी. ते इंजन विंजन पण बघून घ्या, गाडी चोरायला येऊ नका कोणी.
आलं तर रात्री जा महेश राव.
हे बघा, तुम्हाला कधी समोर असं बघायला नाही भेटणार रोल्स रॉयसचं इंजन. तर बघा, हे असं स्प्रिंग ब्रिंग पण असते त्याला.
एवढा हात पण लावू देणार नाही ना रे कोण.
हा, तुम्हाला कोणी हात लावून देणार नाही, पण आयशा बा- ताईने ठेवले आपल्यासाठी खास. आयशा ताई बोलली की ज्याला पण र- बघायचे असेल रोल्स रॉयल तर माझी गाडी आहे, येऊन बघून जावा. ते विनाकारण अफवा पसरू नका. आणि गाडी फुल मजबूत आहे, तुम्ही घेणार असेल तर घेऊ शकता. सात आठ करोडला आहे. कोणाचा दम असेल त्याने घ्या आणि घरी जावा. ओ सॉरी, आयशा ताईला राग येऊ शकतो. आयशा ताई धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमच्या बंगल्यात येण्यास परमिशन दिली.
एवढं बोलला आयशा ताईला राग नाही आला.
आणि तुम्हाला नाव दाखवतो, आयशा विलाचं नाव दाखवतो ना झूम करून. हे आहे आयशा विलाचं नाव. हा दहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला.
गुमनाम है कोई.
कोई तुम साम है कोई. हा असा आयशा विलाचं तुम्हाला बाहेर न दाखवतो आता आयशा विला.
चला भेटूया रात्री.
आयशा विलाचं लुक तुम्हाला हा दिसणार विला मुंबई पुणे हायवे, ओल्ड हायवेला ब्रिजच्या खाली आल्याच्या नंतर तुम्हाला कधी बघायची इच्छा झाली तर तुम्ही येऊ शकता.
चला भेटूया रात्री.
हा असा दिसतो आमचा विला, आयशा ताईचा विला. हा असा आयशा ताईचा विला आहे. अरे बोल, कोणी आयशा ताईला नाव ठेवू नका, भूत भीत बोलू नका. आयशा आयशा नाही, आयशा ताई.
हे हॉटेल बंदच होणार होतं बाई, कारण माहिती का, ओप्पोचा बोर्ड लावला.
हा, हे त्या विलामुळे हे हॉटेल बंद झालंय. आयशा ताई स्वर्गात आहे.
अरे ओप्पोची मार्केटिंग करतोय तो हॉटेलवाला, स्वतःच्या हॉटेल.
ते जर ते जर स्वर्गात असतील तर त्यांना असा त्रास देऊ नका, भूत. अरे बोल. तर हे आम्ही तिघांनी आम्ही तिघांनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर युट्यूबवर येऊन आमची बघू शकता.
बघा, तो नाही बघणार तो पण बघल.
शॉर्ट झाला म्हणून चॅनल त्याच्या संग शॉर्ट होऊ शकतो, आयुष्यातही लागू शकतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लागू शकते.
सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आमच्या व्हिडिओचे व्ह्यू वाढवा.
पाठीमाग पाठीमाग म्हण, पाठीमाग म्हणायचा विसरला.
हा, त्याची मागं ते काय आहे ते. तर आयुष्यात रागवली तर तुमच्यावर लय भडकन. तर आपल्या व्हिडिओवर पहिल्यांदा आयुष्यात आईचा व्हिडिओ आहे. अरे बोल.
पण.